पण मी मतदारसंघाचे सगळे भाग बघितले, गेले दोन दिवस तिथं आहे आणि मला खात्री आहे की धैर्यशील मोहिते पाटील हे प्रचंड मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्या एक नवा चेहरा महाराष्ट्रातून देशाच्या लोकसभेत जातोय आणि तो मोहिते पाटील घराण्याचा नावलौकिक तर वाढवेलच, माढा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या तालुक्याची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने ते करतील असा विश्वास मी बाळगतो. सोलापूर जिल्ह्याचं राजकारण जरा आमचं विस्कळीत झालेलं होतं, पण विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या घराने आणि तुम्ही या जिल्ह्यातल्या प्रमुख काही नेत्यांनी निर्णय घेतला पवार साहेबांना साथ देण्याचा आणि सोलापूर जिल्ह्याचं राजकारण सुधारलंय असं मी समजतो आणि म्हणून माढ्याचा आमदार देखील तुतारीचाच होणार अशी अपेक्षा मला पूर्णपणानं आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं मला खात्री आहे की संजय बाबा कोकाटेंच्या ऑफिसमध्ये जाऊन बसलो होतो, ते तर स्वतःच पॅम्फलेट छापून वाटायला सुरुवात संजय बाबांनी केलेली आहे. त्यामुळं सगळे स्वतःच्या इच्छेनं पूर्ण कामाला लागलेले आहेत आणि ताकदीनं प्रचार करतायत. त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रातलं वातावरण बदलेल. काल आठ जागांच्या वर सव्वीस तारखेला मतदान झालं. कार्यकर्ते तर आपलेच येणार सांगतात नेहमी, पण मी तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोलायच्यासाठी एका अधिकाऱ्याला जबाबदारी दिली. मी बोललो नाही, एका अधिकाऱ्याला सांगितलं, I S अधिकाऱ्याला, जरा तू फोन करून विचार. तर त्याने मला सकाळी सांगितलं, साहेब मी कालपासून सगळीकडे चौकशी केली, आटीच्या आटी ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचेच उमेदवार विजयी होतील असं संपूर्ण आटीच्या आटी जागांवर वातावरण आहे. त्याच्या आधी पूर्व विदर्भाची इलेक्शन झाली सव्वीस तारखेच्या आधी, मला वाटतं बावीसला का एकवीसला झाली असेल. त्यावेळी तिकडे भंडारा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि रामटेक फक्त लोकांना अजून आत्मविश्वास नाही नागपूरला काय होईल गडकरींच्या मतदारसंघात, गडकरी साहेबांच्या. बाकी सगळीकडे लोकांचा आत्मविश्वास आहे की महाविकास आघाडीची जागा येतील. आज इथं वातावरण बघतोय, सातारला मी जाऊन आलो, सगळ्या मतदारसंघात अगदी रावेरपर्यंत जाऊन आलो. मला वाटतं की अठ्ठेचाळीस जागापैकी बत्तीस ते पस्तीस जागा या आपल्या महाविकास आघाडीच्या लागतील. ह्याच्यात वाढ होईल पण कमी होणार नाही. एवढं प्रचंड महाराष्ट्रातल्या जनतेने मनाशी निर्धार केलेला आहे की ज्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्यांनी शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, त्यांना अद्दल घडवायची म्हणून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन मित्र जे नव्यानं गोळा केलेत त्या सगळ्यांचा पराभव महाराष्ट्रात झालेला दिसेल असा मला विश्वास आहे.